नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग पंधरा. मी शरयू. शिक ना भाऊजी, तुला गाडी शिकायचं म्हणतायत तर, मी अभिलाषाला समजावून सांगत होते. नको बाई, मला फार भीती वाटते. उगाच पडले आणि लागलं तर बेडवर पडून राहावे लागेल. मग या दोघांचं कसं होईल? स्वतःच्या हाताने साधा चहा करून पित नाहीत ते. अभिलाषाच्या बोलण्यात नुसती संसाराची काळजी. तू त्यांना तेवढे डिपेंडेंट का बनवून ठेवले? करायला लावायची ना छोटी मोठी कामे. नाही करत ग, आजारी असते ना दोन दिवस तरी बाहेरून मागवतील, पण स्वतःच्या हाताने काही करणार नाही. म्हणून तर यांना सोडून मी कुठे गावीही जात नाही. कमाल आहे बुवा तुझी. बरं ते सोड, फक्त पडण्याच्या भीतीने तू गाडी शिकत नाहीस ना? नाही ग, मला रस्त्यावरची वर्दळ बघूनच घाबरायला होतं. एवढ्या गर्दीतून गाडी चालवायला मला नाही जमणार. सुरुवातीला कुठे गर्दीत न्यायची आहे गाडी? आधी मोकळ्या मैदानात चालवून बघ, नंतर चालवता यायला लागली की रस्त्यावर नेऊया. अगं खरंच गाडी शिकायची इच्छा नाही माझी. आणि गरज तरी काय आहे? मला बाहेर जायचे काम असले की मंदार येतात माझ्यासोबत. अभिलाषाचे सगळे विश्व म्हणजे मंदार. पण कधीतरी गरज पडू शकते ना, आणि गरजेसाठी शिकायला हवं असंही काही नाही. गाडी चालवता आली ना की एक प्रकारचा कॉन्फिडन्स येतो आपल्यामध्ये. मी म्हणाले. हो येतच असेल, तुझ्याकडे बघून वाटतं. शरयू, तू कधी शिकलीस ग गाडी चालवायला? मी दहाव्या वर्गात होते तेव्हा शिकले. ट्युशनला फार लांब जायला लागायचे, मग पप्पांची स्कूटी घेऊन जायचे. अठरा वर्षाची झाल्यानंतर मला त्यांनी स्वतःची गाडी घेऊन दिली. मी अभिमानाने म्हणाले. लहान वयात शिकलं की बरं असतं, आता या वयात नकोच वाटतं. असं बोलतेस जणू काही म्हातारी झालीस. फक्त तिशी ओलांडली आहेस तू आता. हो ना, तीस वर्षे उलटून गेली. म्हातारं नाही ग, पण तरी शिकण्याचं वय गेलंच ना. हे कोणी सांगितलं ग तुला? माणूस मरेपर्यंत काही ना काही शिकत असतो. हो, मी पण तर शिकत असते नवनवीन रेसिपी. तुझ्या ना सगळ्या आवडीनिवडी त्या किचनमध्येच येऊन थांबतात. खरंच एवढी बावळट आहे ना ही अभिलाषा. किती समजावून सांगत आहे तिला गाडी शिकण्यासाठी, पण ऐकेल तर शपथ. मला तर तू काकूबाई आहेस असं म्हणावंसं वाटलं, पण म्हटलं नको, उगाच राग यायचा. पण हिला समजावून सांगण्यात काही अर्थ नाही. आता त्या मंदारला वाटतं की त्याच्या बायकोने थोडे मॉडर्न वागावे तर काय बिघडलं त्याचं? समोरच्यासाठी स्वतःमध्ये थोडासा बदल केला तर काही बिघडत नाही. तो जेव्हा बघावं तेव्हा तिच्यासाठी अवेलेबल असतो, म्हणून एवढे नखरे सुचतात हिला. अनुरागसारखा असता तर मग कळले असते.
मला आवडतं माझ्या कुटुंबाला सगळे आवडीचे पदार्थ खाऊ घालायला. हाच एक छंद आहे माझा. आणि टी व्ही सिरियल बघण्याचा? मी तिच्याकडे बघत विचारले. हो, मग दिवसभर एकटी असते ना घरी, मग बघते सिरियल. खूप काही शिकण्यासारखं असतं सिरियलमधून. आदर्श सुना, आदर्श बायको यांचे धडे मिळतात. बोलताना तिच्या चेहऱ्यावरची चमक, मला तर हसायलाच आले. हो का? पण मला तर वेळच नसतो सिरियल बघायला. कधी वेळ मिळालाच तर फिल्म बघते मी. एवढी मेहनत करून करिअर घडवले ते काय टी व्ही बघण्यात टाईम वेस्ट करण्यासाठी थोडेच. पण काहीही असो, अभिलाषा नशीबवान आहे. काही न करता तिला सगळं आरामात मिळत असतं. पैसा, वेळ आणि नवऱ्याचं प्रेमसुद्धा. मम्मी, मला त्या झोपाळ्यावर बसव ना, शिवन्या माझ्याजवळ धावत येऊन मला म्हणाली. आज रविवार, पण अनुराग नेहमीप्रमाणे त्याच्या ऑफिसच्या कामात व्यस्त. त्याला रविवार सुट्टीचा दिवस असतो हे तर माहीतच नाही. मंदारही काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला. मग मी अभिलाषा आणि या दोघांना घेऊन बाहेर आले. मला पण बसायचं आहे त्या झोपाळ्यावर, अभिमन्यूही म्हणायला लागला. ठीक आहे चला. मी अभिमन्यूचा हात धरला आणि अभिलाषाने शिवण्याचा, आणि आम्ही त्या आकाश पाळण्याकडे गेलो. मम्मी, तुला आवडतं ना झोपाळ्यावर बसायला? चल ना तू पण, अभिमन्यू अभिलाषाला विचारत होता. शरयू चलतेस? ती मला विचारत होती. पण मला त्या आकाश पाळण्यात बसले की मळमळायला होतं, म्हणून मी नाही म्हणत होते. अगं मला खरंच त्रास होतो, तू बस ना दोन्ही मुलांना घेऊन. हो नाही करत ती तयार झाली आणि दोन्ही मुलांना घेऊन आकाश पाळण्यात बसली. मी तिथेच उभी राहून बघत होते. शिवन्या नेहमीपेक्षा जास्त आनंदी वाटत होती. मी येते तिला कधी कधी घेऊन फिरायला, पण आज अभिमन्यू सोबत असल्याने तिची कळी जास्तच खुलली होती. अनुराग सोबत असला की ती अशीच आनंदात असते. तो आमच्यासोबत रेअरली कधीतरी असतो. माझ्या बाजूलाच एक जोडपं तावातावाने एकमेकांशी भांडत होतं. तिला बहुतेक तिथून काहीतरी खरेदी करायचं होतं आणि तो नाही म्हणत होता. साधारण मध्यमवर्गीय वाटत होते दोघे. सगळा पैसा इथेच खर्च होणार आहे असा वागतोस तू, ती रागाने त्याला म्हणत होती. अगं पण तुला माहीत आहे ना अशा ठिकाणी वस्तू किती महाग मिळतात. नंतर घेऊ आपण बाहेर गेल्यावर, तो म्हणाला. जेव्हा जी वस्तू आवडली ना ती घेऊन टाकायची असते, पुन्हा दुसरीकडे ती मिळेलच असं नाही. ती डोळे फिरवत बोलत होती. न मिळायला काय झालं, जागोजागी असतात आणि मला महिन्याच्या खर्चात सगळं भागवावं लागतं. असा वायफळ खर्च करायला लागलो तर सगळं महिन्याचं बजेट कोलमडून जाईल. तोही आता तावातावाने बोलायला लागला.
लग्नाच्या आधी तर फार गोष्टी सांगत होतास, तुला कधी कशाचीही कमी पडू देणार नाही, ती तू मागशील ती वस्तू तुझ्यासमोर असेल. झालं आता, संपलं तुझं प्रेम. तिच्या चेहऱ्यावर वैताग दिसत होता. अगं कुठली गोष्ट कुठे नेतेस तू? आणि प्रेमाचं तसंच बोलावं लागतं. आता संसार सुरू झालाय आपला, नवरा बायको आहोत. तुला कळायला नको संसार कसा करायचा? नको त्या गोष्टीचा हट्ट करत राहिलीस तर भविष्यासाठी कवडी शिल्लक राहणार नाही आपल्याकडे. दोनशे रुपयाची वस्तू घेतल्याने भविष्याचं बचतीतलं असं काय उरणार आहे? तीही आता त्याचा हात पकडून मोठ्याने विचारायला लागली. अगं काडी काडी करूनच भविष्याची तजवीज करायची असते. दोघांपैकी एकही जण माघार घ्यायला तयार नव्हते. पण मला मात्र त्या दोघांचं भांडण ऐकून फार हसायला येत होतं. कदाचित दोघंही आपापल्या जागेवर बरोबर असतील, पण दोघांमध्ये सामंजस्याचा तेवढा अभाव. आजूबाजूची लोकं त्यांच्याकडे बघत आहे, कदाचित हे त्यांच्या लक्षात आले. जरा ओशाळला तो. सगळे बघत आहेत आपल्याकडे, तू ना कुठेही सुरू होतेस, तो तिला दटावल्यासारखे करत म्हणाला. पुन्हा दोष माझ्यावरच? असू दे, मला बोलायचं नाही आता तुझ्याशी. तिच्या डोळ्यात पाणी आले. ती पुसत बोलत होती. चल घे तुला काय घ्यायचे ते, तो आता जरा नम्र स्वरात म्हणाला. काही नको मला आता, ती रुसून दुसरीकडे जात म्हणाली आणि तो तिची मनधरणी करत तिच्या मागे मागे जात होता. किती सुंदर नातं असतं ना नवरा बायकोचं. रुसवे फुगवे, भांडण, एकमेकांची मनधरणी, जोडीदाराची काळजी, नात्यांचे सगळं रंग ह्या एकाच नात्यात बघायला मिळतात. मी आपल्याच विचारात कितीतरी वेळ त्या दोघांकडे बघत होते. शेवटी तिला पाहिजे ती वस्तू त्याने घेऊन दिली. मम्मी, किती मजा आली झोपाळ्यावर, मला शिवा ये मला येऊन बिलगत म्हणाली. तू पण यायला हवे होतेस, अभिलाषा म्हणाली. नेक्स्ट टाईम नक्की बसेन तुमच्यासोबत, मी गालात हसत म्हणाले. आम्हाला येऊन बराच वेळ झाला होता आणि तेवढ्या वेळात मंदारचा तीन वेळा फोन आला असेल. किती काळजी आहे त्याला कुटुंबाची. आणि अनुरागचा सकाळपासून एकही फोन नाही. विचार करून वाईट वाटले मला. पण हे नेहमीच आहे, मला का वाईट वाटते? मनात आलेल्या विचारांना दूर सारत मी सगळ्यांना नाश्ता करायला घेऊन गेले. घरी आल्यावर शिवण्याची पप्पांच्या मागे फिरून किती मजा केली हे सांगण्याची घाई चालली होती. तोही तिला मांडीवर घेऊन बसत सगळं ऐकत होता. पप्पा, तुम्ही का नाही ते येत आमच्यासोबत? तिथे किती जणांचे पप्पा होते? शिवा आपल्या पप्पांची हनुवटी धरत विचारत होती. मला पण आवडतं गं तुझ्यासोबत यायला, पण काय करू, वेळच नसतो. मग तुम्ही मंदार अंकलच्या ऑफिसला का जात नाही? त्यांना लवकर सुट्टी मिळते. शिवा आपलं छोटंसं नाक वर ओढत विचारत होती. असं कुणाला तरी कुठेही जाता आलं असतं तर काय पाहायचं होतं?
म्हणजे? शिवाला त्यांचं बोलणं काहीच नाही समजल्यासारखे करत तिने विचारले. अगं त्याच्या ऑफिसमध्ये कसे येऊ देतील मला? मग तुम्ही तुमच्या बॉसला सांगा लवकर सुट्टी द्यायला. मला खूप आवडतं तुमच्यासोबत राहायला. ती आपल्या पप्पांच्या कुशीत शिरत म्हणाली. अनुराग पण आज तिचे मनसोक्त लाड करून घेत होता. मी मात्र तिथेच थोड्या अंतरावर बसून त्यांचं बोलणं ऐकत होते. मला त्याच्याशी जास्त बोलायची इच्छाच नसायची. त्याने मात्र एक दोनदा माझ्याकडे हसून बघितले, पण मी त्यावर काहीच रिॲक्ट केले नाही. शरयू, तुला चांगली मैत्रीण मिळाली ना? अनुराग म्हणाला. हो, पण आधीही मला मैत्रिणींची काही कमी नाही. ऑफिसमध्ये पाहिजे तेवढ्या मैत्रिणी आहेत माझ्या. मी चेहऱ्यावर निर्विकार भाव ठेवत म्हणाले. सुट्टीच्या दिवशी मैत्रिणीची नाही नवऱ्याची गरज असते हेही साधं कळू नये याला. म्हणे मैत्रीण मिळाली. आणखी काय काय घेतलं? मी त्याच्याशी व्यवस्थित बोलले नाही म्हणून तो परत आता शिवन्याशी बोलत होता. तिने घे घेतलेली खेळणी आधीच दाखवून दिली होती, पण गप्प बसेल ती शिवा कसली. अभिमन्यूने काय काय घेतले, काय काय खाल्ले सगळे सांगणे सुरू होते. पप्पा, मला तो टेडीबिअर घेऊन देणार ना तुम्ही? हो तर, का नाही देणार आमच्या राजकुमारीला. अरे हो, नेक्स्ट मंथमध्ये तुझा बर्थडे आहे ना, तुला काय गिफ्ट हवं आहे? चला, याला आपल्या मुलीचा बर्थडे तरी लक्षात आला. मी तर ठरवले होते यावेळी त्याला आठवणही करून द्यायची नाही. तसे शिवाने सांगितलेच असते म्हणा. पंधरा दिवस आधीपासून तिची सगळ्यांना ओरडून सांगणं सुरू असतं. माझी शिवाची आठ वर्षाची होईल. मला यावेळी तिचा वाढदिवस चांगला करायचा आहे. अभिलाषा आहेच सोबतीला. तिची कधी मदत होईल? मम्मी, माझा वाढदिवस आहे ना तुझ्या लक्षात? शिवन्या पप्पांच्या मांडीवरून उतरून माझ्याजवळ आली. पिल्लू, तुझा वाढदिवस विसरणार आहे का मी? मी तिच्याकडे रोखून बघत प्रश्न केला. नाही, माझी मम्मा सुपर वुमन आहे ना, ती कशी काय विसरेल? शिवा खांदे उडवत म्हणाली. आता हे कुठून आणलं सुपर वुमन वगैरे? मला तिचं वाक्य ऐकून हसायलाच आले. तुला सांगू? नको, असू दे, आमचं सिक्रेट आहे, मी नाही सांगणार तुला. ती तिच्या पप्पांकडे बघत म्हणाली. काय चाललं होतं दोघा बापलेकींचं कुणास ठाऊक. मम्मी, आजी आजोबांना बोलव ना माझ्या बर्थडेला, मी त्यांना पण गिफ्ट घेऊन मागणार आहे. बरेच दिवस झाले होते अनुरागचे आई बाबा आले नव्हते. मलाही आठवण आली होती त्यांची. मीही त्यांना बोलवण्याचा विचार करतच होते. माझी शिवा अगदी मनकवडी आहे. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.